शिजल्यावर दाखवतो ना.
जी नमस्कार.
हो.
नमस्कार.
कस काय मग?
चांगली मस्त.
मजेत का?
हा.
काय नाश्ता गिस्ता झाला का?
नाश्ता झाला, चहा झाली.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. राम राम मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
हा.
माझी आत्या करत आहे कारलं, कारलं भरून काय म्हणते याला, आणि कडू नाही होत काही.
सगळे मसाला मसाला भरून काढलो सगळे. नाही.
अरे तुला मसाला नाही यायची.
माझ्या आईच्या हातचं कडूच होतं आज आत्या, माझ्या आईच्या हातचं कडूच होतं.
आ तुझ्या आई करतच नाही.
हो का? नमस्कार.
नमस्कार कर ना मग.
नमस्कार.
मग कस काय, तुम्हाला खूप भीती वाटत होती?
हा.
माझ्या आत्यानं समजून सांगितलं तिला. आ
हो.
हो
ये ना.
आता तसं भरून खाऊ ना.
आता बघू हे कारले हे बघा.
आता तसं भरून खाऊ.
आता त्याला व्यवस्थित फोडायचं असतं ना, त्याच्यात तर काढलं का सगळं.
फोडलं नाही रे बा हे काय. हो.
असे म मधातून हे करायला पाहिजे.
त्यातला मसाला जाते ना.
हा हा
मसाला
निघते मग
ओके.
आता ते तळलं तळलं ते अंदरच्या अंदर.
परेल घेतो आपण. परे नमस्कार. मग आता का बनवलं तुम्ही?
हो.
ते सांगितलं आता हे बी बनवलं का?
हो, ते करायचं नाही.
आई कुठे?
धुणं धुऊ राहिली ना.
कुठची आई?
आई नाही तर आई वर गेल्या.
कुठं? हा दाखवा आज कारलं मग कसं बनवलं काय.
दाखवते ना.
तिला जर शिकवा आता.
पाहू राहिली ना ते.
ते नाही हो, ती कशाला घाबरती थोडं थोडं पण.
हा. हो का?
हा हा ते शिकवा तिला जरसं.
हा.
आई राम राम मंडळी.
नमस्कार.
हो का? दाखवा आता कसं झालं त्या.
हो. शिजल्यावर दाखवतो ना.
हा परी हा
हेच बोलता येते बापाला हुशार आहे ते.
तेच म्हणालो मी,
जे घरात बोलतात तेच लेकरं बोलतात आहे ना.
हा.
बरोबर बोलती ती.
ती थोडी अटकत स्पष्ट एका जे दोन शब्द आपल्याला निघत तिला येत.
चांगली मेथीची भाजी करायला लागते.
आता हिच्यात तेल टाकणं पडतं का आता? वरून होतं का तेवढ्या हिच्यात ते?
टाकलं ना, तेल टाकलं ना हो.
मला नाही वाटत बाबू एवढ्या हिच्यात
होईल ना का झाकण ठेवा लागतं त्याच्यावर.
तेल टाका ना त्याच्यात.
नाही मग लय होईल ना तेल.
हा
तेल लय होईल ना. का राहिले ना.
ते काय खाली मागून.
हा.
तेल टाकायला पाहिजे.
नाही ना.
जमायले का आता व्हिडिओ मला आता?
हो रे.
हा जमतात का?
नाही.
चला मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळानं भेटतो ते झाल्यावर कसं बनवलं काय.
हं.
चला मग रोहिणी झालं का हे?
नाही.
मग आपल्याला आता वहिनी येणार आहे.
हं.
हा welcome, आपल्याला welcome करायचं आहे वहिनीचं.
हं.
आपल्याला ती सजावट करायची जाते.
स्वयंपाक झाले मग करू.
तू काय बघितलं की घेतलं नाही का मोबाईलवर कसं करायचं काय
बघितले मी दोन तीन बघितले व्हिडिओ.
बघितले का?
कालचं टाकलं कालचं.
हा बरं झालं का आता?
नाही नाही, झालं नाही.
मग कधी दाखवणार आहे? किती वेळ झाला थांबणार आहे आपले सबस्क्रायबर सांगा बरं.
पाच मिनिटं तर लागले करायला शिजायला.
हे टाकली झाकून टाकली, कापून नाही टाकली.
हा. शिजायला उशीर पाहिजे ना. हा, टाईम लागतो.
हो का आई? आई मग
ते पण दूधवाले मामा कसं घपला.
झालं कारलं?
हो झालं.
दाखवा बरं. हे बघा मित्रांनो, असं काही कारलं केलं आत्यानं.
झालं.
सोपी रेसिपी आहे. काय काय लागतं आत्याला?
शेंगदाण्याचा कूट, लसण लसण जिरं चटणी मीठ.
शेंगदाण्याचा कूट, अजून बस.
एक नाही, कडू नाही होत.
सोप्यात सोपं आहे. कडू होतं का पाणी? याला लिंबू गिंबू नाही वापरत का तुम्ही?
नाही नाही,
तू घेऊन चालले आंघोळीला.
काहून?
लिंबू कशाने कडू नाही होत ना.
अरे मग ते कडू पाण्यात चाललं जातो ना
ते कसं वरून मीठ लावायचं ते
मी पाचशे सुट्टे झाले.
वरून का?
कारले
असे म्हणजे डायरेक्ट कच्चे असतानाच.
कच्चे असतात.
नाही.
अच्छा, उकडून गिकडून घेतलं का त्याला?
नाही नाही, तसेच कच्चे वरून मीठ लावायचं, तेलात टाकायचं, मसाला मीठ.
चल.
अच्छा, हे तुम्ही घराकडे असंच करता का?
आतू ये ना, तू चल, फोनवर बोलते.
बरं, एक बार सगळ्याला नमस्कार करा.
आतू नंतर घालीन ना, चल ना.
नमस्कार.
आज विशेष कारलं बनवलं आत्यानं.
हो.
नंतर घालतो.
एक वेळेस सगळं नमस्कार करा.
मला काय.
चल परी. इकडे आई तू, आई तू इकडे.
हा.
भाऊ मी लय लांबून चालत चालत नाही डबा त्याचा दिला, आता परत आमचा नेतो उद्या.
डब्बा सुट्टी कधी म्हणे? हो का? येऊ का? तर नमस्कार,
नमस्कार.
कधी आले?
काल आली मी पाच वाजता.
हो का?
हो
राखी घेऊन आले का भावाला?
हो.
बर,
आता रक्षाबंधन आहे का बरं?
गेली ना हो.
झालं. पण आता किती दिवसानंतर आले तुम्ही?
धाडून दिलती ना.
तीन तीन महिने झाले असं.
हो.
त्या बी वहिनीची डिलिव्हरी झाली म्हणून आले तुम्ही, नसतं आला.
नाही, आली नसते बा.
हा तेच म्हणालो.
आता म्हणलं येऊ नका म्हणलं, पण भाऊ बोलला असता ना म्हणून पटकन आली आत्या.
हा
माहिती का तुला?
हा. नाही, मी दोन दिवसासाठी येतच होते
मग तसंच आहे तडफड भाऊचं बोलणं.
हा
ना, येतच होते दोन दिवसासाठी.
हो का?
हा.
तुमचे व्हिडिओ चांगले असतात,
हो.
तुमच्यामुळं व्हिडिओ पाहतो मी तिथले.
हो का?
हा काय करते मग आता काय?
मग आत्याला कोण बोलते नाही, आता कशी वागते.
हा हे सगळे सीसीटीव्ही कॅमेरा लावले तुमच्या अवतीभोवती
हो का?
आहे ना काय?
हम्म आज माझ्या बाळाला मी चहा करून देणार माझ्या हातचा.
सध्या मग. आणि माझी आई आज सकाळीच आलेली आहे दवाखान्यातून इकडं.
तुला करमत होतं बाळा मी नव्हते तर?
मी घरी राहतच नाही आई.
मग रोहिणी म्हणे त्यांनी म्हणलं की आई नाही तर मला घर करमत नाही.
हा
काय नेलं होतं बाळा तुझं मी?
तू या बाळाला सोबत नाही आता,
या का कोण आणून बाळा ते घरी?
या या बाळ. हा मी घेऊन येईन तिला, घेऊन जाते सोबत. बाकी काय बनवलं तू? हे बघा तूप बनवते.
पकड नाही रे भाऊ, हे काय
एवढं तूप बनवली का?
बॅक कॅमेरा करते.
करून करते,
अरे तू नमस्कार केलाच नाही.
हे काय तूच करते आता.
नमस्कार.
नमस्कार.
तू बी केला नाही ना. आजी कुठे? आज कस काय इसरा लागलो बाबू? या इकडे इकडे या, तिकडून आवाज आला मला. आमची आजीबाई आली, आजीबाई.
नमस्कार.
जायचं का मग आज दवाखान्यात पाहायला?
नाही, हा आम्हाला दवाखान्यात नाही ना कोणी, आम्हाला दोघांनी.
उद्या येते ना रे आता.
आता सोबत चालले जा तुम्ही.
मला आणि रोहिणीला कोणीच नाही ना पोरीला पाहायला.
हा आता दोघं सोबत चालले दोघी, रोहिणी आणि तुम्ही आणि आई आणि आत्या चालले जा सोबत.
आणि घरी
घरी कोण लागतं आता? स्वयंपाक करून चालले ना तुम्ही?
हो.
मग घरी काय करत?
कधी पाहिजे का बाजून जशी?
आता मला सांगा तुम्ही, तुम्ही गावून आले हे काम करायला आले
हा.
मग आता काय?
आता मग ते काही ना काही करावंच लागते ना. ते करायचं काय?
हा या आत्या आणि माझ्या आजी आणि एक मोठी आत्या, हे तिघी सारखीच आहेत, सारखेच आहे, त्यांचा हात थांबतच नाही.
उद्या कोणतरी आपल्याकडे येणार. का- पप्पा,
करावंच लागते काही ना काही.
काका, आपल्याकडे उद्या कोणीतरी पाहुणे येणार आपल्या घरी.
कुठं हो का?
ओळखा मंडळी.
येतो म्हणते उद्या मनीषा.
हा.
चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात.